वृषभ रास. वृषभ राशीसाठी हा सप्ताह तुमची निर्णय क्षमता वाढविणारा असा जाणार आहे. म्हणजेच ह्या सप्ताहामध्ये तुम्ही ठरविलेल्या प्रत्येक योजना सफल होतील आणि त्यामुळे तुम्ही खूपच प्रसन्न असाल. आपण कोणतेही निर्णय अगदी धडाडीने घ्याल, त्यामुळे आपल्याला क्षितिज ही विस्तृत झाल्यासारखे वाटेल, आकाशही कमी वाटेल. त्यामुळे आपण जास्त परिश्रम कराल आणि ज्या काही तुम्ही गोष्टी ठरविलेल्या आहेत, ध्येय ठरविलेले आहेत, टार्गेट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सेट करून ठेवलेले आहेत ते पूर्ण होण्याची जास्त शक्यता दिसत आहे किंवा त्या दिशेने तुमची वाटचाल ही सकारात्मक रीतीनेच होत आहे अशी तुम्हाला जाणीव दिसून येईल किंवा एखादं तुम्हाला एक प्रकारे संकेत मिळतील, तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्या. आपण काहीतरी नवीन योजना आखाल, आपल्या कार्यक्षेत्राच्या आधारे नवीन काम कराल आणि त्यामुळे आपल्यावर जबाबदाऱ्याही भरपूर प्रमाणात वाढतील. सोबतच तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी भरपूर कष्ट मेहनत कराल. आपण जे कोणतेही काम करत असाल किंवा करणार असाल तर त्यामध्ये आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाची पूर्णपणे साथ मिळेल आणि सोबतच आपले वरिष्ठ सोबती किंवा सहकारी मंडळी हेही आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये मदत करतील आणि त्यामुळे आपण भरपूर आत्मविश्वासाने कोणतेही काम पूर्ण कराल. नवीन उत्साह आपल्यामध्ये संचार करेल आणि याचा सर्व प्रकारे एक चांगलेच परिणाम मिळण्याची शक्यता दिसत आहे. वरिष्ठ मंडळी आपल्या कामाचे कौतुक करतील आणि त्याबरोबरच आपल्या आर्थिक लाभातही भरपूर प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आपल्याला जर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यामध्ये प्रगती हवी असेल तर आपल्याला आधी येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारावे लागतील आणि त्यातूनच तुम्ही नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील आणि प्रगतीचा मार्ग तुमच्यासाठी खुला होईल. तर येणारे प्रत्येक आव्हाने स्वीकारा आणि पूर्ण करूनही दाखवा. कमिशनचे किंवा ट्रेडिंगचे जर तुम्ही काम करत असाल तर अपेक्षित यश तुम्हाला मिळण्याची ह्या सप्ताहामध्ये दाट शक्यता दिसत आहे. दीर्घ मुदतीची तुम्ही कुठे आर्थिक गुंतवणूक केलेली होती किंवा जमीन स्थावर मालमत्तेपासून एखादा व्यवहार तुम्ही करणार असाल तर त्यातूनही भरपूर प्रमाणात तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. दानधर्म किंवा पूजापाठ सारख्या धार्मिक कार्यावर आपण पैसे खर्च करण्याची शक्यता आहे, परंतु या कार्याचा संपूर्ण लाभ आपल्या पूर्ण परिवाराला परिवाराला मिळेल आणि आपण अध्यात्माकडेही ओढले जाल. विवाह इच्छुकांसाठी विवाह जुळण्याची दाट शक्यता दिसून येत आहे किंवा एखाद्या स्थळाकडून तुम्हाला सकारात्मक सकारात्मक प्रतिक्रियाही मिळू शकेल. जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांना त्यांच्या पार्टनरची त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम प्रगती होईल आणि त्यामुळे तुम्ही दोघेही खूप प्रसन्न असाल. व्यावसायिक वर्गाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे व्यवसायामध्ये लाभ मिळतील आणि सोबतच आर्थिक फायदाही जास्त प्रमाणामध्ये होण्याची शक्यता दिसत आहे. आपल्या महत्त्वाकांक्षा यामुळे वाढतील आणि पुढील वाटचालीसाठी आपण सज्ज व्हाल. सोबतच एखादा नवीन करार करण्याच्या विचारात होतात किंवा बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत होतात तर नक्कीच नवीन करार करा, यातूनही तुम्हाला लाभच मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी आपल्याला मिळालेले उद्दिष्ट आपण पूर्ण कराल आणि सोबतच आपण घेतलेल्या निर्णयाने निर्णयाचे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून भरभरून कौतुक होईल. परंतु एक गोष्ट जरा जपूनच करा, ती म्हणजे तुमच्या बोलण्यावर संयम ठेवा, नाहीतर तुमच्यासोबत कर काम करणाऱ्या सहकाऱ्यांचे, तुमच्या आसपास असणाऱ्या व्यक्तींचे तुम्ही नकळतपणे मन दुखवण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्येही कटुता येण्याची शक्यता दिसत आहे. तरी आपल्या बोलण्यावर संयम ठेवा. तरुण वर्गाला आपल्या निर्णय क्षमतेमुळे क्षितिजही आपल्यासमोर छोटे वाटत असेल. भरपूर संधी तुमच्याकडे चालत येतील, फक्त आपण याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःला सिद्ध करून दाखवा. तुमच्या डोक्यामध्ये जर काही कल्पना, एखाद्या नवीन नवीन करिअरबद्दल काही कल्पना असतील तर त्याही उतरवण्यासाठी तुम्हाला एकदम बरोबर अशी संधी तुमच्याकडे चालवत येणे चालत येण्याची शक्यता दिसून येत आहे. तरी त्याचा पुरेपूर लाभ तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. महिला वर्गाला प्रवास करण्याचे योग दिसत आहेत. बऱ्याच दिवसांपासून आपण याच्या विचारात होतात की कुठेतरी प्रवासाला जायचे आहे किंवा मैत्रिणींसोबत एखाद्या पिकनिकला जायचे आहे, तर सध्या तसे योग आहेत. तुम्ही नक्कीच प्रवासाला जा, नक्कीच आनंद घ्या. यातून तुम्हाला खूपच छान वाटेल, मनाला शांती मिळेल आणि थोडे रिलॅक्स तुम्हाला फील होईल आणि पुन्हा तुम्ही नवीन जोमाने कामाला लागाल. तुमच्या सोबतच जर तुम्ही कोण लेखन क्षेत्रामध्ये असाल तर आपल्याकडून खूप उत्तम लेखन होईल आणि भरपूर प्रमाणामध्ये ते प्रसिद्धही होण्याची शक्यता आहे. तरी आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यांना वाट मोकळी करून द्या. जर जरा व्यक्त होण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि स्वतःची अशी वेगळी ओळख तुम्ही निर्माण करा. विद्यार्थी वर्गाला अपेक्षेप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता आहे. सोबतच एकाग्रते एकाग्रतेमध्येही भरपूर वाढ झालेली दिसून येईल आणि तुमचं मनही शांत असेल. स्पर्धा परीक्षेची जे कोणी तयारी करत असेल त्यांच्यासाठी काही नवीन ओळख्या होतील आणि याचा फायदा आपण आपल्या अभ्यासामध्ये करून घ्याल. सोबतच एखाद्या शिक्षकाची नोकरीही तुम्ही करण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमच्या ज्ञानामध्ये अजून वाढ होईल. तरी जर मिळाली संधी तर अजिबात सोडू नका. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला हा सप्ताह खूपच उत्साहाने भरलेला असा जाणार आहे, परंतु यासोबतच आपण आपली तब्येतही अगो अगोदर सांभाळायला हवी, कारण एकदम काही व्याधी आपल्याला त्रास देतील, अचानकपणे तुम्हाला थकवा येईल. तर प्रथम आपले आरोग्य आणि बाकी नंतरचे काम असं करण्याचा प्रयत्न करा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्याला नवीन आव्हाने, नवीन अनुभवे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येकाने याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.